R K twenty four news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय news channel R K twenty four news Marathi.
ही मला त्या ठिकाणी प्रश्न होता, पिटूभाईंना प्रश्न, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना प्रश्न होता, परंतु आज स्टेजवरती ही माता माऊली उपस्थित आहे, माजी नगराध्यक्ष अर्चनाताई उपस्थित आहेत. या नवरा बायकोनी पहिला भात त्यांच्या घरी बनवला, पण रचलेलं ते षडयंत्र होतं आणि महा त्या ठिकाणी माननीय कोर्टानं आपल्याला त्या ठिकाणी क्लीन चिट दिली. ही क्लीन चिट तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मिळाली. परंतु माता माऊलीनो तो तर माता माऊलीचे आणि त्याच्या घरातल्या त्या ठिकाणी थरकाप उडतो, परंतु इथं समोर बसलेली माझी माता माऊली अर्चना ताईंना त्या ठिकाणी पिटू भैयांना दहा दिवस जेलमध्ये टाकावं लागलं, जेलमध्ये जावं लागलं, निष्कारण जावं लागलं विरोधकांच्या त्या ठिकाणी बेबनावामुळं आणि तुमच्या सेवेच्या त्या ठिकाणी निर्धारामुळं त्या ठिकाणी त्यांना दहा दिवस तुम्ही विचार करू शकता. आपल्या दारात पोलीस आल्यावर आपले थरथर थरथर पाय करतात आणि ही माझी माऊली त्या ठिकाणी दहा दिवस जेलमध्ये होती. काय मिळालं? काय मिळालं? पाच वर्ष नगराध्यक्ष होते, किती दिवस खुर्चीवर बसता आलं त्यांना? परंतु तुमची आमची सेवा नाही थांबली पाहिजे, तुमचा या ठिकाणी समाजकार्य नाही थांबलं पाहिजे, म्हणून ही माता माऊली दहा दिवस जेलमध्ये राहिली. कोणाची हिंमत आहे मला सांगा? आपण आज पोलीस स्टेशनला जाताना माझ्या माता माऊलीचा पदर पडला तर आपल्याला त्या ठिकाणी चालत नाही. ह्या वाघाच्या काळजाने माझ्या पिटू भैयानं या माता माऊलीला दहा दिवस जेलमध्ये टाकलं. हे कुणाचं पाप होतं? हा कुणाचा संघर्ष होता? हा कुणासाठी संघर्ष होता? मला भावनिक वर जायचं नाही माता माऊलीनो, परंतु हे वास्तव, हे जळजळीत अंजन टाकणारं वास्तव हे कुणीतरी तुम्हाला बोललं पाहिजे, हे कुणीतरी सांगितलं पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी आवर्जून परवा सुद्धा काही लोकांनी, नाटा लोकांनी ड्रग्ज सारखं प्रकरण त्या ठिकाणी काढलं. अरे भावड्यानो, हा ड्रग्जचा जो बाजार या तुळजापूरमध्ये वाढला होता, त्या ड्रग्जचा बाजार हा संपला पाहिजे, माझं तुळजापूर स्वच्छ झालं पाहिजे, म्हणून राणा दादा आणि पिटूभायाने त्या ठिकाणी पिटूभायाला या विषयामध्ये सुद्धा पुन्हा जेलमध्ये जावं लागलं. हे वास्तव आपण नाकारणार आहोत का? हे वास्तव आपण टाळणार आहोत का?
आज या तुळजापूरच्या कुण्याही कोपऱ्यात कुणी मायकाला ड्रग्ज मिळतंय म्हणून दाखवावं, परंतु पिटूभायांनी सांगितलं, आज ह्या मला सांगा या राजकारणामध्ये कुठला नेता कुठला नेता सांगणार की मला व्यसन होतं, परंतु मला सुधारायचं होतं आणि मी सुधारलो. मी एकटा नाही सुधारलो, मी या तुळजापूरला सुद्धा लाईनवर आणलं. भले त्याच्यामध्ये माझ्या मित्राचाही कुणाचाही बळी गेला असेल, मला त्या ठिकाणी जेलमध्ये जावं लागलं असेल, परंतु मी हे तुळजापूर स्वच्छ करून दाखवलं आणि यासाठी तुम्ही टाळ्याच वाजवल्या पाहिजे, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. आमचं राजकारण हे सत्तेवर बसण्यासाठी नाही, खुर्चीवर बसण्यासाठी नाही. बाबा, आपल्या तुळजापूरवरती पन्नास वर्ष शेतकरी कामगार पक्ष की जिगर वालों का डर से कोई वास्ता नहीं होता भैया, जिगर वालों का या डर से कोई वास्ता नहीं होता. हम कदम वहां पर भी रखेंगे जहां पर रास्ता नहीं होता, जहां पर रास्ता नहीं होता.
या विनोद गंगणे, आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. माझे वडील विनोद पिटू भैया गंगणे गेले पंधरा वर्ष तुळजापूर शहर आणि तालुक्यासाठी अहोरात्र निस्वार्थ भावनेने काम करत आहेत. समाजातील सर्वांना मदत करणे, गरजूंना आधार देणे आणि तुळजापूर शहराच्या विकासासाठी अहोरात्र अ, काम करणे हेच त्यांचं ध्येय आहे. यावर्षी माझे वडील नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत, तर मी आपण सर्वांना मनापासून आणि हात जोडून विनंती करते की आपण सर्वांनी त्यांना प्रेम, आशीर्वाद आणि सहकार्य द्यावं आणि खूप खूप मतांनी निवडून द्यावं. धन्यवाद.
भावी नगराध्यक्ष विनोद भैया पिटू गंगणे.
जय भवानी, जय शिवाजी. सन्माननीय व्यासपीठ, पहिल्यांदा मी सर्व माता भगिनींना भाऊबीज व दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि स्टेजवर बसले सर्व मान्यवर, आमचे नेते माननीय सुनीलजी चव्हाण साहेब, जिल्हाध्यक्ष कुलकर्णी साहेब, काळे साहेब, माझे मित्र सचिन भैया आणि ज्यांनी आता भाषणामधून जी आमचे सचिन भैया असेल, मी असेल, तिघाचे तीन काम आहेत. दादा एक बोलण्याची तोप आहे आणि दादा कल्ले आणि त्या सर्वांचं मला जो आभार मानतो. मी एवढं सांगतो की आता मला सुद्धा बरं वाटलं आमच्या मुलीनं बोलल्यामुळं. मी जरी शिकलो नसलो पण मी अजून एक गोष्ट सांगतो की माझ्या पुरीला दहावी पर्यंत ट्युशन नव्हती. सोलापूर जिल्ह्यामध्ये माझी मुलगी पहिली आली होती. शिक्षण कमी झालं म्हणजे काय झालं, आम्ही बी लेकराला शिकवण्यासाठी मनातून प्रेम प्रयत्न करून चांगलं शिक्षण दिलं, आज इंजिनियर झाले.
मला नवीन एक मला हसू आलं. मी कोणाला भेटलो आता आठ दिवसात इलेक्शन लागल्यापासून, तर त्याला जाऊन भेटायला लागले, तू कसं काय पिटू भैया संग फोटो काढला, काय काढला? आज ए समर्थ फुल कॅमेरा काढ. आणि कोणाला कोणाला कुठपर्यंत एवढा जाणला भेटणार आहे का? एवढ्याला भेट. एक्यानं जर माझ्या विरोधात काय बोललं, निगेटिव्ह बोललं, तर आपण आत्ताच मी म्हणतो तू एवढं फक्त फिरून बघ. आणि अनेक जण मला सांगायचं आहे की ही जी सगळं जी आहे ती मनातून केल्यामुळं कुठली गोष्ट करायची म्हणून मी करत नाही, कारण या गोष्टी आम्ही बघल्यात. एकदम गरिबीमधून चांगले दिवस आम्ही बघितलेले आहेत. त्याच्यामुळं गोरगरिबाचं आमचं नातं शेवटपर्यंत राहणार नाही, एवढं बोलतोय तर थांबतो.
त्यांनी सांगितलं की मी फोनवरून सगळ्यांशी या ठिकाणी संवाद साधतो, तर ते फोनवरती उपलब्ध आहेत.
सर्वांना बराच उशीर झालाय, सात वाजल्यापासून आपण सर्व इथे आहात सांगितलं मला, आणि त्यामुळे मी फोनवरती बोलेन असं आवर्जून सांगितलं. खरं तर डॉक्टर साहेबांना, माझ्या वडिलांना काल रात्री ऍडमिट केलं होतं. सकाळी काही प्रोसिजर, त्यांचं ऑपरेशन झालं, तब्येत व्यवस्थित आहे, त्यामुळे मी मुंबईहून निघालो. आपला कार्यक्रम महत्वाचा होता, आपल्या सर्वांना भेटायचं महत्वाचं होतं, परंतु येताना ट्रॅफिक आणि इतर याच्यात वेळ लागतोय, आपल्याला अवघडून जास्त वेळ थांबायला लागू नये म्हणून मुद्दाम मी फोनवर बोलतोय. दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या सर्वांना भेटण्यासाठीच मी आवर्जून निघालो, थेट आपल्याकडे येणार होतो. दीपावलीच्या निमित्ताने आपल्या सर्वांनाच मनापासून खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचे आदरणीय उपस्थित असलेले सर्व महंत, सर्व सन्माननीय नेते मंडळी, सर्व सन्माननीय बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, दिवाळीचा सण यावर्षी निश्चितच जरा वेगळा आहे. मोठी अतिवृष्टी झाली होती, मोठं नुकसान आपल्या जिल्ह्यात झालं. आपल्याही लक्षात आलं असेल की यावर्षी यात्रेवरती देखील त्याचा विपरीत परिणाम झाला आणि अशा परिस्थितीमध्ये आपण एकमेकाला दिवाळीत साथ देणं महत्वाचं आहे.
त्यांनी हाती घेतलेल्या पंधरा वर्षापासून अविरतपणे, अखंडितपणे हा समाजसेवेचा जो यज्ञ त्यांनी चालू केला आहे, त्याच्यासाठी मी माझ्या सहकार्याला, माझ्या मित्राला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं आभारही मानतो.
आई तुळजा भवानीची विशेष माया आहे.
तुमच्या सोबतची जी टीम आहे ना, ही टीम तुमची संपत्ती आहे आणि या संपत्तीच्या जोरावर मला वाटतं की या व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येकाच्या मनाचे आहे तेच आई तुळजाभवानीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी म्हणून येणार आहे. आणि मला जाता जाता एवढं सांगायचं आहे, प्रियाताई, तुझ्या वडिलाकडे तू बघितल्यानंतर त्यांनी बोलता बोलता जी भावना व्यवस्था त्यांच्यात आली आणि मला वाटत होतं की किमान पंधरा वीस मिनिट तरी विनोद भैया बोलेल, पण त्याला या समाजाप्रती जी भावना निर्माण झालेली आहे ना की माझ्या खिशात जे असेल ते यांचं असावं, माझ्या हृदयात जे असेल ते समोरच्याचं असावं, ही भावना निर्माण होत असतानाची जी संवेदना त्याच्या डोळ्यामधनं अश्रूंच्या रूपाने आली ना, ही अश्रूच्या रूपाने आलेली संवेदना तुमच्या मुलींच्या शिक्षणाच्या रूपाने आई तुळजाभवानीने दिलेला आशीर्वाद आहे असं मला वाटतं.